नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऑर्बिटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत सहर्ष स्वागत. ऑर्बिटचे उद्दिष्ट एकरी एकशे एकवीस टन, तर त्या एकरी एक एकशे एकवीस टन ऊसाचं उत्पादन या उद्दिष्टामधून सांगलवाडी येथील शेतकरी माननीय श्री पोपट पाटील यांच्या शेतावरती हार्वेस्टिंग म्हणजे ऊसाची तोडणी सुरू झालेली आहे. यावर्षी आपण जर पाहिलं तर पावसाची परिस्थिती गंभीर होती, म्हणजे कमी पाऊस पडला आणि कमी पावसामध्ये आणि कमी पाण्यामध्ये यशस्वी ऊस शेती करणं आणि खरोखर यशाच्या शिखरापर्यंत पोचणं आणि चांगला सक्षम आणि गाळपायोग्य ऊस तयार करणं. तर आज इथं सांगलवाडीचे आपले दुकानदार सत्यम अग्रो एजन्सी माननीय निकम साहेब आणि त्यांचे सहकारी हेही आपल्यासोबत आहेत आणि ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्यूट्रिएंटचे या भागातले एरिया सेल्स मॅनेजर माननीय महेश शिवपूजे साहेब. तर या सर्वांच्या प्रयत्नातनं आपण या सांगलवाडी परिसरामध्ये माननीय श्री पोपट पाटील यांच्या या साडेतीन एकर ऊसाच्या क्षेत्रफळामध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न ते पन्नास कांडीपर्यंत एकसारखी जाडी आणि एकसारखे पेर असणारे आणि साधारणपणे विचार केला तर एका ऊसाचं वजन हे कमीत कमी अडीच ते तीन किलो इतक्या चांगल्या पद्धतीचा ऊस इथं पिकवलेला आहे. तर हा ऊस चांगल्या पद्धतीनं पिकवण्यासाठी या आपल्या प्रगतशील शेतकऱ्यांनी नेमकी काय टेक्निक वापरली आणि ऑर्बिटची कोणकोणती खतं वापरली तर ते एक दोन मिनटं आपल्याला सांगतील. जाणून घेऊ या ऊसाच्या लागणीचं नेमकं रहस्य काय, म्हणजे लागणीपासून ते पावसाळी डोसपर्यंत, म्हणजेच आपण ऊसासारख्या पिकांना पाच ते सहा वेळा खतं टाकतो, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की यांना काय काय खतं टाकलेले आहेत. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी पोपट शामराव पाटील, सांगलीवाडी. ही सांगलीवाडीतील इथं सहा ते स- सहाच्या सात क्षेत्रामध्ये साडेतीन एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये आम्ही को शहाऐंशी झिरो बत्तीसची लागण केले साधारणतः अठरा एकोणीस जून बावीस रोजी. आज तोडणी चालू आहे आणि ह्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त खतं हे सत्यम ॲग्रोचे निकम साहेब आणि तुमची ऑर्बिटची टीम ह्यांच्या सल्ल्यानुसार सात ते आठ वेळा थोडी थोडी खतं आपली ब- हे खतं वापरले आहेत आणि फवारणी देखील त्याच कंपनीचे ऑर्बिटचेच वापरले आहेत. आणि वेळोवेळी दोन तीन वेळा गावात येऊन ह्या साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, स्वतः एक एक वेळा येऊन गेले. आणि त्यामुळे ह्या आत्ता सध्या पंचेचाळीस ते पन्नास कांडे, बावन्न कांडीपर्यंत आत्ता ऊसाचं आत्ता उत्पादन म्हणजे आता निघाले, आता कांडे आहेत तयार. आता पुढं बघू एक आणि आठ दहा दिवसात फळ संपल्यानंतर ॲव्हरेज आपल्याला समजून येईल. तरी पण पंच्याण्णव शंभरच्या आम्ही टार्गेट शंभरपर्यंत धरलं तर कमी पावसामुळं ते जरा आता कमी जास्ती होण्याची आहे, पण तर साधारण आम्ही शंभर टनापर्यंत जाऊ शकतो.
धन्यवाद साहेब. तर आता यांच्यानंतर आपले सत्यम ॲग्रोचे अधिकृत विक्रेते डीलर निकम साहेब, तर त्यांनी गेली सहा ते दहा वर्ष झाली ऑर्बिटची सर्व प्रकारची खतं आणि औषधं एक विश्वासार्हता आणि विश्वासानं शेतकऱ्यांना विकतात. तर त्या विश्वासानंच त्यांनी या प्लॉटला जी खतं दिली तर ते कशा प्रकारे खतं दिली आणि या उत्पादनाचं रहस्य त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव गणेश निकम, सत्यम ॲग्रो एजन्सी म्हणून आमचे सांगलवाडीमध्ये फर्म आहे आणि त्या ह्याच्यानंच आम्ही इथं सल्ला मार्गदर्शन करत आहे. <clears throat> आता हे हा जो प्लॉट आहे पोपट पवार सांगलीवाडी, याला आम्ही सुरुवातीपासून ट्रीटमेंट देत आलेलो आहे. तर याला सुरुवातीला आम्ही सुपर फॉस्फेट न न वापरता कॅल्शियम मास्टर हेच खत आम्ही सुरुवातीला वापरलं होतं आणि त्याचा रिझल्ट असा झाला की उगवण क्षमता एकसारखी उगवून आलेली आहे, ठोसार कोंब उगवण क्षमता एक नंबर आली होती. त्यानंतर आम्ही पहिली आळवणी हे ऑर्बिटचे स्पीड प्लस हायस्पीड बारा एकसष्ट ही पहिली आळवणी घेतलेली आहे आम्ही. एकच आळवणी या उसाला झालेली आहे आणि त्यानंतर त्याला दोन फवारणी झालेल्या आहेत आपल्या. आणि तिथून पुढं मग जे भरणीचा डोस असू दे किंवा सुरुवातीचा पहिला डोस असू दे, हा सगळा ऑर्बिटच्या ह्याच्याप्रमाणेच आम्ही केलेला आहे. ऑर्बिटचं कॅल्शियम मास्टर भरणीला सुरुवातीला दोन बॅग घातल्या होत्या, त्यावर active potash, speed plus, harve harvester, system zyme हे उत्पादने आम्ही वापरली आणि आम्हाला सगळ्यात चांगला रिझल्ट कसा झाला आहे तर फवारणी वगैरे जे आम्ही केलेले आहे ते पानं रुंद झाले आमचे एकदम. पहिली फवारणी ज्यावेळी आम्ही मारले तर त्यावेळी पानामध्ये भरपूर रुंदी वाढलेली आहे, त्यामुळं <clears throat> तिथून ऊस पिकअप घेतला आमचा जोरात. तसेच भरणी झाल्यानंतर शेवटचा पावसाळी डोस आम्ही जे दिला त्यात देखील सुद्धा आम्ही एकदम कमी डोस टाकलेला होता. तो साधारण तीन सा साडेतीन एकराला आम्ही पंचवीस हजार रुपये डोस टाकला होता टोटल मिळून. त्यामध्ये बघा युरिया दहा सव्वीस एकच पोतं युरिया दहा सव्वीस दोन बॅगा, कॅल्शियम मास्टर तीन बॅगा आणि ॲक्टिव्ह पोटॅश दोन बॅगा आणि स्पीड प्लस एक, हा आमचा पावसाळी डोस आहे. याच्यावर आता ऊस हे जायला आलेला आहे आमचा शेवटच्या टप्प्यातला आणि हा रिझल्ट तुम्हाला आता दिसून आलेला आहे. जवळपास पंचेचाळीस ते पंचावन्न कांड्यापर्यंत ऊस आहे आणि अशा प्रकारे आम्ही पूर्ण मार्गदर्शन देऊन ऑर्बिटची टीम वेळोवेळी येऊन आम्हाला सहकार्य देऊन आम्ही स संगनमतानं हा ऊस आणलेला आहे.
ओके.
धन्यवाद निकम साहेब. तर या ऊसाला जाडी आणि एकसारखं पेरातलं अंतर आणि गाळपायोग्य ऊस तयार होण्यासाठी ऑर्बिटचं एक खास संशोधित उत्पादन कॅल्सिरिच किटली, जे द्रवरूप स्वरूपातील कॅल्शियम आहे, तर तो पाच पाच लिटर कॅल्शियम आपण या ठिकाणी पाट पाण्याबरोबर दोन वेळा सोडलेला आहे. तर त्याचंच खरं यश आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर ही ऊसाची जाडी आणि या पेरातलं अंतर जर आपण पाहिलं तर सर्व ऊस ज तळापासून ते शेंड्याकडच्या भागापर्यंत एकसारखा जाडीला आहे आणि पेरसुद्धा चांगला आहे. म्हणजेच काय की गाळपायोग्य आणि चांगले ऊस जर तयार करायचे असतील तर ऑर्बिटच्या या सर्व खतांच्या फवारणीच्या उत्पादनाबरोबर कॅल्सिरिच किटलीचा वापर प्रति एकर दहा लिटर हा शेतकऱ्यांनी ड्रिपच्या माध्यमातून किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून अवश्य करावा आणि असं यशस्वी उत्पादन घ्यावं. त्याचबरोबर आता आपल्याला एक दोन मिनटं मनोगत व्यक्त करतील तर ऑर्बिटचे आपले इथले एरिया सेल्स मॅनेजर माननीय महेश शिवपूजे साहेब, तेही शेतकऱ्यांना वेळोवेळा प्रत्यक्ष प्लॉटवरती भेटून मार्गदर्शन करत असतात. तर त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन इथं सांगलवाडीमध्ये लाभलेलं आहे. तर ते आपल्याला या ऊसाच्या प्लॉटबद्दल एक दोन मिनटं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी Orbit Crop Micronutrients area sales manager manager Mahesh Shivpuje. तर आपण सांगलीवाडीत पोपट मा पाटील यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्यांनी आपले कॅल्शियम मास्टर, ॲक्टिव्ह पोटॅश आणि सिस्टीम जायम, स्पीड प्लस असे खतं वापरले आहेत. तरी त्यांनी पाटपाण्यातून कॅल्सरीचे आपला प्रोडक्ट पाच लिटर, त्यात कॅल्शियम आहे, लिक्विड कॅल्शियम, तर ते एकरी दहा लिटरप्रमाणे त्यांनी पाटपाण्यातनं दोन वेळा सोडलेलं आहे. तरी आपण आळवणीतनं सिलॅब, हाय स्पीड, फ्लोरिश असे आळवणी दिलेली आहे व वरनं स्प्रेलासुद्धा आपण four plus racer, six B A हे असं दिलेलं आहे शेड्यूल. तर तुम्ही बघ बघ बघू शकता की आपली ह्या पेरातले कांड्या किंवा ही जी जाडी, तरी ती ह्या ऊसाची जाडी आपण आणि कांड्या मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस. तर या ऊसाचे शेहेचाळीस कांडी ऊस आहे.
शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑर्बिट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिट.